एकदम ताजी आहे.
याचं वजन आहे ना असेल 1.5 किलोच्या वर असेल, 1.5 किलो.
हा. किती? हा.
नाही नाही, 1 किलो जास्त. हे बघा.
हा.
आपण मोठा आहे बाबू.
टायगर प्रॉन्स बघा, एकदम मोठा आहे, माझ्या हाताच्या बाहेर चाललाय बघा. आतमधून घेऊया. पुढे मोठमोठी मच्छी आपल्याला अजून पाहायची आहे.
खुश आहे.
फ्रेश आहे. हे बघा, ही ताम आहे, ताम आणि हा चप्पल मासा, चप्पलचा आकारच आहे. पण तुम्ही एकदम मोठ्या मोठ्या समुद्रामध्ये जाता, मग एवढ्या मोठ्या मोठ्या लाटा येतात, तेव्हा तुम्हाला काही भीती वाटते की नाही त्याच्यामध्ये? काय नाही वाटत? मग समजा असा कधी कधी काही लोकांचा आपण बघतो की सीन होतो, पाणी भरपूर येतं आणि बोटी पलटी होतं, त्यावेळेला काय करतात मग ते लोक? जीव वाचवण्यासाठी काय करावं लागत असेल? नमस्कार मित्रांनो, मी Subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण पाठी पाहतोय, आपण आलेलो आहे bhaucha dhakka. इथे आज फिश बघणार आहेत आणि जी मच्छी जी आपण इथे बघतोय, बोटीतून फ्रेश मच्छी उतरवली जाते आणि ती इकडे विकली जाते. ती मच्छी आपण घ्यायला आलेलो आहे आणि आज काय भावाने इकडे मच्छी भेटली जाईल ते पण बघणार आहोत. आणि मित्रांनो, पाऊससुद्धा जास्तच आहे. हे बघा, इकडचं क्लायमेट बघा. पावसातून काही लोक आपल्याला स्वस्त दरामध्ये सुद्धा मच्छी दिली जाते आणि ते पटकन विकून त्यांना निघायचा सुद्धा असतो. तर आज पूर्ण मार्केट आपण कव्हर करणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर मी खूप स्वस्त दरामध्ये तुम्हाला आज मच्छी दाखवणार आहे. तर बघूया आपण आजचं हे bhaucha dhakka मार्केट. त्यानंतर हे दादासुद्धा आलेत आपल्या इथे, बघूया. आणि त्यांच्या ओळखीचा माणूस आहे इथे. ते बोटीतून हे जे आपण बघतोय ना, हे मासे उतरवत आहेत, वरती घेत आहेत, तर ते त्यांना ओळखीचे असल्यामुळे तो थोडं स्वस्त रेटमध्ये भेटणार आहे. तर आम्ही पण तिथेच थोडं थांबणार आणि बघूया काय काय आहे त्यांच्याकडे. कोलंबी आहे ना, कोलंबी आहे आणि हे माकल, म्हणजे माकुल म्हणतो आपण ते आहे. तर आम्हाला माकलाची जास्त आवड आहे आणि तेच आवडतं, तर ते आम्हाला बघायचं आहे. काय थोड्या रेट कमी रेटमध्ये दिलं तर बघूया, तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये बघायलाच भेटेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, इथे बरंच काय आज तुम्हाला बघायला भेटणार आहे. सुरुवातीला मित्रांनो आपण बघूया, हे बोटी बघा इकडे लागलेल्या आहेत आणि हे तुम्हाला मी बोललो ना, इथे मासे इकडे ज्या टोपल्या आहेत मोठ्या मोठ्या, त्या काढल्या जात आहेत, बोटीतून वर फेकल्या जात आहेत. आणि हे पूर्ण मार्केट बघा, हे बघा, हे bhaucha dhakka इथे दिसतोय आपल्याला, हा मार्केट आहे पूर्ण. आणि हे बघा, ह्या इकडं बोटी आता मच्छी घेऊन आलेल्या आहेत, जे उतरवत आहेत. हे बघा, हे बघा, टोपली टाकली आहे, कोलंबीची टोपली आहे. आणि इकडे बरेच आज गर्दी सुद्धा भरपूर आहे. हा, बळी बघ का हे बघा आहे, म्हणजे बळी सुद्धा, बळी पण म्हटली जाते ना त्याला, बळी. हे बघा ताजी फ्रेश आणि जी बोटीमधून काढलेली आहे. बघा इथे बोटी पण लागलेल्या आहेत. आणि हे दादाने बघा ही जेवढी पण मच्छी काढली ना एवढी फ्रेश आहे, ही पूर्ण बोटीमधून आलेली आहे. आणि बाकीचे बोटीतून कसं 10-10 दिवस बोटी जातात समुद्रामध्ये आणि ते बर्फ वगैरे ठेवतात है ना बर्फामध्ये, पण ही बर्फातली नाही आहे, खूप ताजी मच्छी आली आहे. आणि आपल्याला दादांकडनं जरा डिटेल घ्या, दादा बोटीवर असतात. दादा तुम्ही किती दिवस बोटीमध्ये काढता हो? कधी कधी लांबपर्यंत गेलात तर किती दिवस? 10-12 दिवस काढतात. आणि एवढे कष्ट आहेत आतमध्ये मित्रांनो, पूर्ण पाण्यामध्ये. मग तुमचं जेवणा बिवणाचं काय करता आतमध्ये बोटीमध्ये? मग काय काय बनवता? मच्छीच बनवता. हेच ताजे ताजे मासे पकडायचे आणि ताजं रक्तवाले जे मासे असतील ते खायचे आहे ना. आणि त्याच्यामध्ये मसाला बिसाला पाहिजे असेल तर होय का?
ते सर्व असते.
अच्छा, ते सर्व असतं. आणि 10 दिवस बोटीमध्ये काढायचं म्हणजे मित्रांनो खूप कष्ट आहेत. आणि आपण लोक जातो की दादा जरा मच्छीमध्ये 50 कमी करा, 100 कमी करा, हे सगळं बार्गेनिंग करत असतो, पण खूप मेहनत आहे यामागची. तर बघूया आपण आजच्या ब्लॉगमध्ये पूर्ण डिटेल देऊया तुम्हाला, मच्छी कोणकोणती आहे आणि काय रेटने दिली जाते ते पण समजेल आपल्याला, आणि त्यांच्या मेहनतीमागे किती रुपये आपण देतोय ते सुद्धा आपल्याला कळेल. तर चला मित्रांनो पाहूया. दादा तुमचं नाव काय? चेतन कोल्हे. तुम्ही कोली का? म्हणजे आता तुमचं ही मच्छी काढल्यानंतर तुम्ही कुठे जाणार मग बोटीतून पुन्हा मासे काढायला? बघा हे आलेत, आत्ताच मच्छी काढले, पुन्हा ते बोटीमधून मासे पकडायला जाणार आहेत. आणि चेतन कोल्हे दादांचं आपल्या व्लॉगमध्ये स्वागत आहे दादा. ठीक आहे. आणि आपल्यालाही दिलेली आहे, काय बोलतात बघा, बाळा दिलेला आहे बघा, त्यांनी स्वतःहून दिलाय. हा छोटी आहे पण टेस्टी असते, छोटीवाली या ना, ही खूप टेस्टी आहे. दादा कशी दिली ही टोल?
हा
ही टोपली कितीला दिली? कोलंबी किती वाली, व्हाईटवाली?
वाईट 400
हां 400. तर आपल्याला कितीपर्यंत भेटेल टोपली?
400 4.
400 पूर्ण टोपली ना?
हा हा
खूप स्वस्त आहे, 400 रुपयाला टोपली. बघा
का
10 किलो तरी असेल ना दादा? ही 400 आहे, 10 किलोपर्यंत भेटेल. किती रेट असेल तरी?
काय माहित.
ले करा. कितीला आहे
1700 रुपये किलो जातो.
किलो? म्हणजे हा किती किलो होईल?
हा 15 किलो आहे.
याचं वजन आहे ना
हा किती?
असेल 1.5 किलोच्या वर असेल, 1.5 किलो.
हा
नाही नाही, 1 किलोच्या आसपास.
ना.
1700 रुपये किलो आहे.
आणि हे पाटी कशी दिली आपल्याला?
ही 4000ला पाठी जाते.
ही वाली का? ही वाली 4 ना?
ही 12,000ला पाठी जाते.
12,000. मोठी मोठी आहे, एकदम ताजी आहे, मस्त.
टायगर बोलताय ना, टायगर.
हे 12,000ला पाटी.
12,000 एक पाटी.
हा, हे बघा.
हा, टायगर प्रॉन्स बघा, एकदम मोठा आहे, माझ्या हाताच्या बाहेर चाललाय बघा.
आपण मोठा आहे बाबू.
बघा, मोठा मोठा हे मोठे होलसेल मार्केटला जातो, त्यांचं हॉटेलला जातो माल. जरा जरा तर या आतमध्ये तर बघूया मोठी मोठी
चला आतमध्ये.
ती थोडी घे. हा, हे बघा इकडे गाडीवर पूर्ण. हे बघा, ही कोलंबी आपण मगाशी टोपलीची विचारली 400ला. हे बांगडे, त्यानंतर हे
120 का माल है, 120 का माल है। तू बोल, ये माल इतना कंजूस का के लिए किधर लेके जाएगा पैसा?
हे काढा ना, हे काढा ना शूट.
हा तेच करतोय.
हम लोग झिंगा नहीं तेरा सामने माल चढ़ा है मैं, तू खुद ही था इधर ही।
अरे या ना इकडे.
130 मत दे।
चिडलाय. ही बघू शकते मित्रांनो, ही बघा मच्छी आलेली आहे, बोट पण लागली आहे आणि ताजी ताजी मच्छी बघा इथे बघतोय आपण. या साईडला पूर्ण टाकलेलीच आहे. आता ते त्याच्यामध्ये शॉर्टिंग करणार, शॉर्टिंग केल्यानंतर विकली जाणार आहे. हा पूर्ण बघू शकता तुम्ही bhaucha dhakka. ही ऑलरेडी इकडे लोकांनी घेतली आहे विकण्यासाठी. ये ही पण इथे घेतली. चाचा ये टोल कैसे दिया?
हाँ, 500 का दो दे।
ये वाला 500 का दो? 500 का दो. हे बघा मित्रांनो, 500ला 2.
खाने में बहुत अच्छा।
या चाचा आपल्याला 500ला 2 बोलतो.
ये तो पूरा चाहिए तो पूरा बोलो।
पूरा नहीं, हाँ फ्रेश है यार.
अच्छा है, फ्रेश है माल अपना,
मैं देख रहा हूँ थोड़ा ब्लॉग में. चलेगा नहीं नहीं
चाहिए कितना देगा?
आता बंद करायला लागेल,
अरे थोडासा उघडा ना.
पुढे भेंडी.
हे इथे बघूया, टोपली घेतात ते. इथे बघा टोपली घेतात ते बघूया. एक टोपली बघूया आणि जाऊया. हे बघा बोंबील, हे बघा हे आले शिंगाडे. वेगवेगळी मच्छी ती तिकडे शॉर्ट केली जाते आणि ती शॉर्टिंग केलेली मच्छी इकडे घेतली जाते आणि मग ते इथे लिलाव होतो. लिलाव बघा कसा होतो इथे, लिलाव पण दाखवतो तुम्हाला. हा बघा इथे येणार, इथे लिलाव केला जातो.
हे बघूया इथे जरा थांबा, शॉर्टिंग चालले. राणी इथे तर लॉटरीच लागलेली आहे. राणी मासे 70 रुपये किलो, मालामाल. आपापली मच्छी मोठे मोठे पीस काढून घेतात आणि जी 70 रुपयाची मच्छी, हीच मच्छी आपल्याला सोसायटीमध्ये विकायला घेऊन जातात तेव्हा ती 150 ते 200 रुपयाला विकली जाते. पुढे बघूया अजून आपल्याला काही नवीन बघायला भेटते. हे माकुल त्याच्या ये कैसे दोस्त दिया?
ओ इससे नहीं, इससे पूछो.
हाँ कैसे दिया माकुल? अच्छा आपका नहीं, दूसरे का है क्या? विकत ना, विकतच घ्यायचं आपल्याला. हे बघा मित्रांनो, ये वाला, ये वाला. अच्छा हे बघा, ही ताम आहे, ताम आणि हा चप्पल मासा, चप्पलचा आकारच आहे. ताम कैसे दिया त्याच्या?
हाँ नहीं हो,
300. हे बघा भरपूर स्वस्त है. अगर हमको लेना है तो कितने में देंगे?
नहीं नहीं, अभी 600 की जोड़ी है आपके लिए.
अच्छा अच्छा अच्छा, ओ thank you चाचा, thank you.
1000 बोलता मैं.
हा काढला.
पानी कैसे दिया दोस्त ये वाला?
ये 100 का 6 देगा, 100 का 6.
हाँ कैसे दिया? हाँ चौकाचे
महंगा है भाई, 1000 रुपये टोपला लिया हूँ. पूरा का 800 रुपये लिया, मैं पूरा का 800 रुपये लिया.
हाँ
छोटा आहे हो.
100ला छोटा आहे.
150 का दो, 150 का दो.
हा 100ला, 150ला दोन. हे 600 काय? कारण टायगर प्रॉन्स 600 रुपये किलो. 600 मध्ये 3 4 5 6 बसत असतील ना? अच्छा हा 700 का? हजारला 4-5 बसत असतील. हा असणार तू आहे
आता बंद करायला लागेल, पहिलं वाटतं.
बोंबील. हे बघा, हे आले शिंगाडे. भरपूर स्वस्त मच्छी आज. आपण माकुल पण बघितलं, 150ला 2 वाटे, एकदम भारी. जाम मजा येते या मार्केटला. बळ्या बघा किती आहेत त्या. या इथे बळ्यांचं पूर्ण मार्केट, पूर्ण बळ्या टाकलेल्या आहेत, भरपूर बळ्या आहेत. बघूया कशा भेटतात आपल्याला. हा एवढी मोठी हे बघा ही.
खूप मोठा आहे हो.
फ्रेश है. कैसा दिया? 100 रुपये केजी. 1 किलो होगा, 1 किलो.
कोणती पण मच्छी घेणार तेव्हा आपण वजन काट्यावर वजन करू शकता, कारण इथे BMCचे काटे अवेलेबल आहेत. No charges.
चाचा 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 आराम से. कॅमेरा घेतला तर, कॅमेरा नेला तर म्हणजे लपडा व्हायचा.
हा.
ही राणी मोठी आहे.
हम्म.
त्याच्या राणी कसे दिया? राणी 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 वो कैसे दिया? हाँ हाँ, 300 काय?
हे बघ, हे बघ,
जर का मच्छी स्वस्त पाहिजे असेल तर बरीच बार्गेनिंगसुद्धा करावी लागते, कारण इथे कसं आहे, बोटीतून माल काढलेला हा लिलावात जातो. लिलाव केल्यानंतर जे मार्केटमध्ये विकायला घेऊन जाणारे भैये असतील किंवा कोळी ताई असतील, कोळी लोक असतील, जे मार्केटमध्ये विकायला नेतात त्यांच्याकडे मच्छी आपण जेव्हा घेतो ती आपल्याला थोडीशी महाग भेटते. आणि इथेच या मार्केटमध्ये जो bhaucha dhakka, इथे आपल्याला 10च्या नंतर खूप स्वस्त मच्छी भेटते. पण आपण सुद्धा बार्गेनिंग करायला विसरू नका, कारण जेवढी बार्गेनिंग कराल तेवढे तुमचे पैसे या मार्केटमध्ये वाचणार आहेत. स्टिंगरे फिश,
हे बघा ते वाले ते तेच.
हा स्टिंगरे ना,
हा.
स्टिंगरे हे बघा इथे मोठी मोठी मच्छी काढतात. हे बघा इथे,
घ्या घ्या.
हा सुपर. हे बघा, हे बघा.
टाकीचा काढा.
<laughs> मावशी मच्छी घ्या भरपूर. प्रॉन्स बघा तिकडे जास्त पण शूट नाही केली बघा. बस झालं, बस झालं, जास्त नको. भैया हे तारल्या.
500 बाय 500 500.
ही टोपली कशी आहे याची? डोमे आहे ना हे डोमे? कसा आहे टोप? टोप कितीला आहे? टोप कितीला डोमे? 100ला.
आपल्याला कॅरेट दिसतोय, 100 रुपये कॅरेट आहे. हे बघा, हे काकांच्या हातामध्ये डोमे आहेत, जवळजवळ 10 किलोचा कॅरेट आहे. 10 किलो 100 रुपयाला अजून काय पाहिजे? तुम्ही बोटवर असता काय? हां, मग कशी पकडता बोटमधून मच्छी वगैरे सांगा ना आम्हाला थोडंफार. काय मेहनत करता, किती कष्ट करावे लागतात? हां, हे बघा, हे दादा आहेत आपल्या इथे. आणि हे तुम्ही किती <laughs> दादा गायब, दादा गायब झाले.
ए साड्या आजा साड्या. ए आग्या. हा ते माहिती नाही गेले तू 500 कमी दिलीस आता तुला
500 कमी दिले तर माल कसा आला ते नाही
काय म्हणता?
काय माल असायला, माल कसा आला बोलतो एवढा चांगला माल.
माल कसा म्हणजे? अक्षय भाई क्या बोल रे?
31 31
माकुल आहे ते. कितीला होता तो कॅरेट माकुलचा?
एक एक टाप टाप काढून आणतात ते.
एकच होता का? अच्छा, त्याने पूर्ण घेतलं का? अच्छा अच्छा अच्छा,
32
काय बोलले?
ते तो एक माणसाने घेतलं पूर्ण.
काय रेट होता?
टाकी तो टाकी.
नाही नाही, रेट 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 माकुलचा.
हां, नाही तुम्ही जेव्हा दिलं तेव्हा हो.
33.
एक एक टोपली कितीला भेटली असती आपल्याला? 1000 रुपये. तो कितने कितने को दे रहा था? मित्रांनो, या ब्लॉगमध्ये पुढे मोठमोठी मच्छी आपल्याला अजून पाहायची आहे. त्याआधी आपण मच्छीमारी कोळी दादांकडनं 2 ते 3 प्रश्नांची उत्तरं घ्यायची आहेत. आपली सुरक्षता, आणखीन घरी किती दिवसानंतर येतात आणि फॅमिलीबरोबर किती दिवस देतात, या प्रश्नांची उत्तरं घ्यायची आहेत.
चला आतमध्ये घेऊया. काय नाही
के जाएगा तो
मैं भी आऊंगा आपके साथ. मी येऊ ना? 4 दिवस. किती दिवस जाणार तुमची आता ही बोट? किती दिवस जाईल दादा? 10 दिवस जाईल नाही?
10 दिवसात.
आणि मग जास्त पाणी असलं समुद्राचं तर मग काय करता? होय का दादा? मला सांगा, आपण जेव्हा पण आता हे एवढा मोठा समुद्र भरलाय बघा, हां, आणि तुम्ही तर हात छोटाच इकडे वाटतोय, पण तुम्ही एकदम मोठ्या मोठ्या समुद्रामध्ये जाता, मग एवढ्या मोठ्या मोठ्या लाटा येतात तेव्हा तुम्हाला काही भीती वाटते की नाही त्याच्यामध्ये? काय नाही वाटत? मग समजा असा कधी कधी काही लोकांचा आपण बघतो की सीन होतो, पाणी भरपूर येतं आणि बोटी पलटी होतं, त्यावेळेला काय करतात मग ते लोक? जीव वाचवण्यासाठी काय करावं लागत असेल मला सांगा. अच्छा, लाईफ जॅकेट आहे. मग ते तुम्ही फक्त त्याच्यावरती पोहत राहणार वरती का? हां, मग दुसऱ्या बोटीला काही कळवावं लागतं का? अच्छा, कोणत्या काही नाही. अच्छा, तर मित्रांनो बघा, खूप रिक्स आहे. अच्छा, फोन लाईन पण एवढ्या समुद्रामध्ये पकडतो सर्व फोन लाईन. अच्छा, तर ह्यांना सेफ्टीसाठी सुद्धा फोन ऑनलाईन आता झालं आहे. त्यामुळे जर कुठे त्यांना असं वाटलं की अवघड परिस्थितीमध्ये आपण सापडलो आहे, तर ते फोन वगैरे करून दुसरी बोट बोलून आपल्याला ते वाचवायचे प्रयत्न करू शकतात. त्यांच्याकडे त्या जॅकेटने सुद्धा ते पोहत पोहत आपला सुरक्षित प्रवास करू शकतात. एवढं तर आहे, पण 10 दिवसाची मेहनत म्हणजे खूप कठीण परिस्थिती ह्या बोटमध्ये काढावी लागते मित्रांनो. आणि 10 दिवस झाल्यानंतर मग कधी तुम्ही घरामध्ये वगैरे जाता की नाही आराम करायला? जाता ना 2-3 दिवसासाठी असं?
अच्छा, एकच दिवस म्हणजे पूर्ण लाईफ तुमची समुद्रामध्ये आहे ना. अच्छा, तर मित्रांनो खूप हार्डवर्क आहे समुद्रामध्ये. आपण घरामध्ये बंगल्यामध्ये बसतोय, पण यांचं लाईफ पूर्ण समुद्रात पाण्यामध्ये असतं आणि ते एकच दिवस कधीतरी असे की फॅमिली बरोबर रिलॅक्स देतात है ना. सो दादा thank you आम्हाला डिटेल दिल्याबद्दल, खूप आभारी आहे तुमचा मी. मोठी मोठी कोलंबी आहे बघा, मोठे मोठे मस्त पैकी. कसं कसं किलो दादा? 500 रुपये किलो, 500 है ना. जर व्यवस्थित अजून बार्गेनिंग केली तर कमी होईल नंतर नंतर आहे ना. मस्त आहे मित्रांनो, खूप स्वस्त आहे बघा.
मोठा आहे हो पापलेट.
1000 रुपये किलो, तीन येतात का? 1000 रुपये किलो मोठी पापलेट आहे.
भाव भडकला. भाव bhaucha dhakkaमध्ये भाव भडकला.
बोटीवर माल नाही आणणार काय करणार?
तिकडे पण फिरवा.
अच्छा तुम
आपण जे आता कोलंबीचे बघितले, जे लॉबस्टर आणि टायगर फिश त्याच्या बोटमधून आणलेले आहे आणि मोठी मोठी मच्छी ते लोक काढतात. कोलंबी तो वर टाकतोय तसे. हा. बस. तुम्ही किती दिवसांनी येता? ठीक आहे, तिथे नका करू, पाटणं काढा असं होतं तरच होईल. जमा करतो. ठेवून ठेवा. पहिला सीन आलाय ना आपला, नाही ते आवाज आला पाहिजे. अरे मावशी कितने का ये?
<laughs>
हाँ कितने का है? 60 रुपये का. और ये वाला, ये भी 60. एवढा 60 रुपयाला मित्रांनो वाटा आहे, जवळजवळ 1 किलो तर होईलच. मावशीने खूप स्वस्त दिले.
मावशी.
बोंबील बोंबील मावशी क्या हो गया, आप हंस रहे हो बहुत. वो बोंबील कितने का है? <laughs> तर बंद कर. 50 रुपयापेक्षा, 60 रुपयापेक्षा काय भेटणार आहे आपल्याला मला सांगा, है ना? 60 में और क्या मिल सकता है? बहुत सस्ता मिल रहा है अभी मार्केट. वो नारली पौर्णिमा हो गया इसके लिए क्या? कैसे कैसे दिया ये वाला?
100 रुपये का है।
100 रुपया. लास्ट लास्ट 70. हाँ देखो ये कैसे दिया?
500।
100 रुपये एक किलो आहे, पण आपण 70 रुपयापर्यंत करणार, ते 70 रुपयापर्यंत घेणार.
मेरे पास लेके जा बोला तो नहीं लिया आज तू देखना ले ले ताजा बोल ले ले। नहीं कहते पूरा
100 रुपये किलो आहे. बघूया मावशी लास्ट
तेरे को 100 रुपये का बोला लेके जाएगा तो तू.
नहीं, बाकी कुछ नहीं यार.
हाँ बोलू.
कितना? 70. ठीक आहे, अच्छा आहे, 1 किलो तर आहे.
Done done done.
70 रुपयापेक्षा अजून स्वस्त काय पाहिजे? ठीक आहे, दो लगा दो ना.
क्या लिया तू?
मावशी खेकड्या कशा दिल्या?
हजाराला.
1000 रुपयाला. किती पीस आहेत?
10 पीस.
3 3 6 7 8 9 10 पीस आहेत. मोठी खेकडे आहे. चावेल का? हे बघा कसं बांधले.
हा मग चावेल हात घातल्यावर माझी आहे.
अच्छा, सुटली जर एकदम.
आई
तर हे किती 10 पीस आहेत का? मला कितीला देणार मावशी?
तुम्हाला 800ला देणार.
800ला. 800 पण जास्त आहे. मी पण जातो मावशी, पकडतो, माझं चॅनल पण आहे, समजलं? तर मला अजून काय कमी कर?
800 दे, दुसरे किती देणार?
लास्टला 700. खूप मोठ्या खेकड्या आहेत आणि समुद्रातल्या खेकड्या आहेत आणि 1000 रुपयावरनं मी 700ला आलं, पण 700पेक्षा पण मी कमीमध्ये घेऊन जाणार, कारण का मी ऑलरेडी पकडतो, खेकड्या पकडतो, म्हणून मला त्याचा अनुभव आहे.
युट्यूब
म्हणून मी मावशीकडनं नक्कीच मी 500 रुपयाला या खेकड्या घेऊन जातो की नाही बघा. मावशी लास्टलाच मी 500 देतो,
नको 500 दे, 700 दे.
मी 500 देणार. हां चालेल ना? 500 देतो. तेच चालू द्या.
या असं ठेवलं आम्हाला गिराक घेऊन
हो तुम्ही लास्टला टाकून पण देता. मी किती मावश्या बघितल्या आहेत माहिती आहे?
नको टाकून मग आपल्या लॉस मध्ये नाही ये
मी आलोय बोरिवलीवर. हे बघा मित्रांनो, आपण ना आता मावशीला 500 रुपये देतोय. मावशी पैसे पण संपले.
संपले मग जीपे
हे बघ खिशात काहीच नाही माझ्या. हे बघ पैसे पण हे बघ, ही 200ची नोट आहे आणि हे 100 100चे 3 नोट आहेत.
नको. तीन नोट आहे.
500 मध्ये आपण 10 खेकड्या मोठ्या मोठ्या साईज घेतलेल्या आहे. मला तर खूप जरा भीती वाटते पकडायला.
ये पकड पकड.
हा हे बघा, हे बघा साईज बघून घ्या केवढी आहे. आणि या 500ला घेतल्यात आपण. मावशी thank you.
Thank you. भाऊ भाऊ खुश आहे.
ओ यो बॉय. तर मित्रांनो फायनली पाऊस पण भरपूर आहे. माझ्याबरोबर अक्षय आहे आणि हे मावशी आपण इथंच खेकड्या घेतलेल्या आणि त्याच्या पाठीच आपला जो bhaucha dhakka ज्या बोट लागलेल्या आहेत तर मी जी मच्छी घेतली ही तुम्हाला मी घरी दाखवेनच, पण तोपर्यंत आता जो झालेला आहे आपला आजचा पूर्ण मार्केट आपण कव्हर केलेला आहे.
खाली कुठला पापलेट
पूर्ण किती रुपयाला आपल्याला जी मच्छी भेटलेली आहे आणि जवळजवळ 1 किलोला जे बोंबील घेतलेत मी, हे आपल्याला 70 रुपये किलोने बोंबील भेटलेले आहेत.
70 रुपये किलो.
त्याच्यानंतर जे कोलंबी घेतलेले आहे ते 60 रुपये किलोने. अजून काय स्वस्त भेटू शकतं? आणि ज्या मावशीकडे खेकड्या घेतल्या त्या आपण आता घेतलेल्या आहेत 500ला. याच्यापेक्षा स्वस्त काय भेटणार ते सांगा मला. हां, तर व्हिडिओ आपण आज इथेच थांबवतोय. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काकी पण सबस्क्राईब केली आहे.
त्यानंतर तुम्हाला काय माहिती अजून डिटेल पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका. सो मावशी बाय बाय, व्हेरी गुड. चला, हे जे आपण घेतलेले आहे, हे जे 150 रुपयाला आपण 2 वाटे घेतले होते, म्हणजे ते 75 रुपये मला पडले आणि ते मित्र एक वाटा घेऊन गेला आहे. त्याच्यानंतर हा जो बोंबील आहे हा बोंबील मला 70 रुपयाला पडलेला आहे. आणि हे जे पडलेलं आहे, ही आपण जी कोलंबी छोटी छोटी घेतली होती ही भेटली आहे 60 रुपयाला भेटलेली आहे. त्याच्यानंतर हे मी ते मावशीकडे आम्ही बराच वेळ रेट बार्गनिंग करत होतो. हे जे पाम्पलेट आहे, मोठं मोठं पाम्पलेट आहे बघा, खूप वेळ झाला आम्ही बार्गनिंग करत होतो, पण ती मावशी 2000 शिवाय कमी देतच नव्हती. त्याच्यानंतर मग तिने लास्ट लास्ट आम्हाला 1100वरती आणलेलं. मी तर 800 रुपये बोललो होतो, पण 800ला पण एक्सेप्ट नाही. बघा मोठे मोठे आहेत, 12 पापलेट होते, तो मित्र घेऊन गेला आहे. आणि हे 6 पापलेट हे बघा, ते एक आणि हे 3 इकडे, हे 3 इकडे, हे बघा. तर ह्या खेकड्या पण आपल्यालाकडे बऱ्याच 10 पीस आहेत आतमध्ये, खाली पण आहेत, मोठी मोठी साईज आहे. तर ह्या आपल्याला पडलेल्या आहेत 500 रुपयाला. तर अशी ही आजची ह्या आपल्या भाऊच्या धक्क्यावर स्वस्त दरामध्ये मच्छी मी आज आणलेली आहे. खूप स्वस्त मार्केट आहे. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा जावा आणि ह्या मार्केटचा आनंद घ्या. खूप स्वस्तात मच्छी घरी घेऊन या. मोठमोठे होलसेलर असतात ते सुद्धा ह्याच मार्केटवरनं मच्छी घेऊन जातात.